आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान जस तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा मा फसणारी घटना सकाळी घडलेली आहे चार वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलीसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास पंधरा वीस मिनटाच्या आतमध्येच या सगळ्या घटनेचा उलगाडा केलेला आहे तर आता मिरज सिव्हिल येथे पी एमसाठी बाळाला आणलेला आहे पोलीस प्रशासन वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे पी एम होतं आहे तर माननीय आमदार भाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन असेल वैद्यकीय विभाग असेल कारवाई करेल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत आहोत जातीचा विषय नाही एका बाळावरती असा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळं ही घटनाच निषेधारी आहे आणि त्यामुळं जत मध्ये सर्व लोकांच्या वतीनं उद्या दुपार नंतर दोन वाजल्यानंतर बंदचं आव्हान केलेलं आहे उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी दोन नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जत मध्ये केलेलं आहे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा